भारतीय क्रिकेटमध्ये मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरच्या आगमनाने नव्या युगाची सुरुवात झाली. संघातून स्टार कल्चर हटवून नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाईल असं गंभीरनं स्पष्ट केलंय. प्रशिक्षकांना खेळाडूच्या दबावाखाली माघार घ्यावी लागली होती, मात्र गंभीर हे असं दुर्मिळ प्रशिक्षक ठरणार आहे ज्यांच्याकडे कर्णधारापेक्षा अधिक निर्णायक ताकद असणार आहे. जसप्रीत बुमराह भारताचा कसोटी कर्णधार होण्यास पात्र आहे असं टीम इंडियाचा माजी ऑफस्पिनर रविचंद्रन अश्विन म्हणाला. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्या निवृत्तीमुळे कसोटी संघात नेतृत्वाची पोकळी निर्माण होईल असंही त्यांनी म्हटलं. कोहलीच्या निवृत्तीमुळे कसोटी क्रिकेटने आपला ब्रँड अँबॅसेडर गमावला आहे असं मत आर अश्विनने व्यक्त केलं. त्याच्यात अजून 1-2 वर्ष क्रिकेट खेळणे बाकी असल्याने सुद्धा त्याने घाई केली असंही त्याने म्हटलंय. त्याचबरोबर रोहितने इंग्लंड मालिकेपर्यंत खेळायला पाहिजे होतं असंही अश्विननं म्हटलंय. IPL 2025चा अंतिम आणि क्वालिफायर 2 अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये खेळवला जाऊ शकतो. या स्पर्धेचा अंतिम सामना 3 जून रोजी खेळवला जाणार आहे. तर IPLचा अंतिम सामना अहमदाबादमध्ये होण्याची शक्यता आहे. 17 मे पासून IPLची स्पर्धा पुन्हा सुरू होणार आहे. IPL 17 मे पासून पुन्हा सुरू होईल. ही स्पर्धा 3 जूनपर्यंत चालेल. अशा परिस्थितीत अनेक परदेशी खेळाडू खेळू शकणार नाहीत अशी शक्यता आहे. तर वेस्ट इंडिजचे आंद्रे रसेल आणि सुनील नारायण हे RCB विरुद्ध KKR कडून खेळताना दिसणार आहेत. जर कोलकाता हा सामना जिंकू शकला नाही तर ते प्ले ऑफच्या शर्यतीतून बाहेर पडतील. 29 मे पासून वेस्ट इंडिज विरुद्ध सुरू होणाऱ्या पांढऱ्या चेंडूवरील मालिकेसाठी इंग्लंडने एकदिवसीय आणि T20 संघाची घोषणा केली आहे. लियाम लिव्हिंगस्टनला संघात स्थान मिळालं नाही. जोस बटलर सुद्धा संघाचा भाग असणार. हॅरी ब्रुकच्या नेतृत्वाखाली ही पहिली मालिका असून 29 मे रोजी वेस्ट इंडिजशी सामना होणार आहे.